आता आणखीन एक महत्त्वाची बातमी, पाकव्याप्त काश्मीरमध्ये सध्या निदर्शनं सुरू आहेत. आपण ही थेट दृश्य बघतोय पाकव्याप्त काश्मीरमधली. स्थानिक लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. पाकव्याप्त काश्मीरामध्ये जोरदार निदर्शनं सुरू झालेली आहेत. तर आपण स्थानिकांना रस्त्यावर उतरताना बघतोय. पाकव्याप्त काश्मीरमधली ही दृश्य आहेत. गावामधून घोषणाबाजी करत, नारे देत पाकव्याप्त काश्मीरमधील लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. झेलम खोऱ्यामधली ही दृश्य आहेत. नारेबाजी करत शेकडोंचा जमाव आता रस्त्यावर उतरलेला आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. तर पाकव्याप्त काश्मीरमधील सरकार विरोधात खरं तर ही जोरदार निदर्शनं सुरू आहेत. पाकिस्तानी सरकारच्या विरोधात पाकव्याप्त काश्मीरमध्ये जोरदार निदर्शनं केली जात आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सोमेश, या सगळ्या आंदोलनाचं कारण काय आहे? का इतके लोक संताप व्यक्त करतायत?
यामध्ये दोन तीन प्रामुख्याने गोष्टी आहेत. एकतर पाकव्याप्त काश्मीरमधील जनतेला पाकिस्तानची हुकूमत मान्य नाहीये आणि दुसऱ्या बाजूला प्रत्यक्षामध्ये पाकिस्तानकडून ज्या पद्धतीने अत्याचार हे Khyber pakhtunkhwa सारखा प्रांत असेल, Balochistan आतील लोक असतील, पाकव्याप्त काश्मीरातील लोक असतील यांच्यावरती करण्यात आलेत आतापर्यंत. आणि जेव्हा संयुक्त राष्ट्रांमध्ये Shahbaz sharif यांनी इथलेच जे खनिज साठे आहेत, दुर्मिळ खनिज साठे आहेत, त्याविषयीची माहिती ही Donald trump यांना दिली, तो फोटो प्रसिद्ध झाला आणि ते देखील एक कारण ठरलेलं आहे अप्रत्यक्षपणे हा असंतोष उफाळून येण्याचा. आतापर्यंत अनेकदा असंतोष आहेच, परंतु हा असंतोष उफाळून आला आणि गेले 3-4 दिवसांपासून जेव्हापासून संयुक्त राष्ट्रात Shahbaz sharif आणि Asim munir दोघे जण जाऊन आले तेव्हापासून पाकिस्तानमध्ये ज्या पद्धतीने आंदोलनं सुरू आहेत पाकव्याप्त काश्मीरात, जवळपास 12 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आंदोलकांचा आणि पाकिस्तानी सरकारच्या विरोधात असंतोष उफाळून येतोय.
धन्यवाद सोमेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.